की जय. शरण शरण हनुमंता तुम्हाला रामदूता, काय भक्ती याच्या वाटा मज जावो गा सुभटा. अशा प्रकारचं या ठिकाणी गोड असं रामायण चालू आहे. आणि लय वेळ लावण्यापेक्षा पुन्हा एका गव्हाचे दोन तुकडे करण्यापेक्षा लय भर देण्यापेक्षा दोन तुकडे होते. त्याच्यामुळं आपण सूचकानं वाचकानं समजा सूचकानं त्याचं भान ठेवून लवकर लवकर जर आता घेतलं तर पुढे हे करावं लागत नाही. हे सगळी मंडळी आहे ना, मी मोठा मध्ये बघितलंय, माफी मागून बोलतो, कोणी थांबत नाही एकच्या पुढं आणि सगळे जाते बरं का. आणि त्यांना थांबा म्हणायची पाळी येते आणि मग ते वेळाला चार पाच इथं राहते तर पुन्हा ते नुसतं भरडीत चालवत. त्याच्यामुळे आता जर लवकर घेतलं तर पुढं लय भांडायची पाळी येत नाही. त्याच्यामुळं आता त्याचं भान ठेवून चाललं म्हणजे बरं जातंय. त्याच्यामुळे या ठिकाणी प्रभू रामचंद्र म्हणते, बाबा तुला यमाचाही पास काहीच करू शकत नाही, वरुणाचाही पास करू शकत नाही, तुला कुठलंच बंधन कुठल्याच पाशामध्ये हनुमंता तू गुटणार नाहीस. असा हनुमानजी असणारा तू या ठिकाणी कुठल्या बंधनामध्ये अडकणारा नाहीस, कुठल्याच बंधनामध्ये जाणारा नाहीस. त्याच्यामुळे तू विजयी अशा प्रकारचं होशील आणि तू औषधी घेऊन येशील हनुमंता. अशा प्रकारचं राम रामचंद्र या ठिकाणी हनुमानजीला बोलू लागलेले.
यमनी
आपण एका जागी होत का?
यमनियंता सकळ जगा पदाभिमाने लगबगा, दंड घेऊन यावेगा तुझ सवेगा दंडवाला.
अरे यमाने यमदंड घेतला आणि तो तुला दंडन करण्यासाठी आला, दंड करण्यासाठी. त्याची ही शक्ती असणारी त्या यमाची तुझ्या जवळ चालली नाही, ती ही शक्ती असणारी चालत नाही. अशा प्रकारचं या ठिकाणी आणि प्रभू रामचंद्र हनुमानजीला बोलू लागलेले आहेत. प्रभू रामचंद्र भगवान की जय. बाबा महाराज आलेले तरी आपल्या रामकथेला आणि एकदम आनंद झालेला आहे. आणि ह्या रामकथेचा आणि त्या ठिकाणी अशा प्रकारचं सगळ्या श्रोत्यांना त्यांच्या मुखातून गोड अशी रसाळ आणि रामकथा ऐकायला मिळणार आहे. बोला महाराज.
या यमदंडाचा यमदंड पाही मोडून गेला तुझे देही, इतर बापुडी कोण काही हनुमान पाही दंडावया.
ए हनुमंता, अरे यमाचा यमदंड तुझ्यावर मोडून गेला. अरे इतर काय बापुडी कथा, अरे म्हणले तुला दुसरं कुणीच या ठिकाणी.
ठिकाणी काही करू शकत नाही. यम त्या ठिकाणी असताना तो सुद्धा यमदंड मोडून गेला. यम असताना आपल्याला तो आल्याला कळत नाही, तो कसा येतो काय येतो, ज्याचा अंत काळाच्या वेळाला ज्याला जातो माणूस त्यालाच कळतो, हे कुणालाही कळत नाही. तसा त्या यमाचा यमदंड आणि या ठिकाणी तुझ्यावर मोडणारे हनुमंता, अशा प्रकारचा असणारा हनुमान आणि प्रभू रामचंद्र बोलू लागलेले आहेत.
अग्नी वायू कुबेर चंद्र सर्वही झाले तुझे किंकर, एवढा अतट अचा साचार हनुमान वीर लोक.
तिन्ही लोकावर हनुमंत तुझी कीर्ती आहे. अग्नी, कुबेर, वायू, अरे वायू तर तुझा पिता आहे. या ठिकाणी सगळे तुझे किंकर झालेले आहेत. अशी तुझी अगाध ख्याती आहे, अगाध शक्ती आहे हनुमंता. तू विजय अशा प्रकारचा होशील, तुला कुठलाच पाश या ठिकाणी बाधा करू शकणार नाही, बंद करू शकणार नाही. अगाध अशी शक्ती असणारी हा अशा तुझी आहे. अशा प्रकारचं असणारे प्रभू रामचंद्र हनुमंताला बोलू लागलेले.
बोले आहो प्रताप शक्ती लाहोनी सकळांची वरदोक्ती, वज्रदेही ऐशी ख्याती त्रिजगती मिरविजे.
अरे हनुमंता, तुझी अशी ख्याती आहे म्हणले, आणि तरी जगतामध्ये तुझी ख्याती आहे. आणि तू त्या वेळाला असताना म्हणले, ज्या वेळाला सूर्याला आणि गेल्या किंवा फळ म्हणून खाण्याकरता गेला होता, त्या वेळाला सगळी ख्याती सगळी असणारी आणि तो लावलेली आहे सीता शक्तिमान अशा प्रकारचा तो हनुमंत आहे. असे प्रभू रामचंद्र आणि हनुमंताला बोलू लागलेले आहेत.
काय असे माझे वरदान तुरबळी वायुनंदन, वेगे करुणी उड्डाण बंधू रत्ना मज दे.
ए हनुमंता, लवकर उड्डाण कर आणि लवकर या ठिकाणाहून जा आणि लवकर.